बलकार लालपट्टी, अक्षय चव्हाण पुणे जिल्हा निळीपट्टी.
काय झालं बघा जरा पैलवान.
हा ठीक आहे. ओपन गट
हा
पाच कुस्त्या झाल्यानंतर आपल्या काढा ओपन.
मेडिकल ऑफिसर्स आहेत का कोण? मेडिकल ऑफिसर
अक्षय मांगडे लालपट्टी, वैभव साखरे सोलापूर निळीपट्टी.
काय झालंय, लागले का?
सेना केसरी गट तयारीला लागा. चार कुस्त्या झाल्यानंतर ओपन गटाला प्रारंभ होईल, त्यानंतर चौऱ्याहत्तर ब्याण्णव. हा अक्षय मांगडे लालपट्टी, वैभव साखरे सोलापूर निळीपट्टी, पृथ्वीराज मोहोळ लालपट्टी, सुहास गोडगे सोलापूर निळीपट्टी, जयदीप पाटील सोलापूर लालपट्टी विरुद्ध तात्या धुमाळे. हा रोहिदास अप्पा आंतरराष्ट्रीय पंच माती आखाडा एकशे संपर्क करा.
शुभम संपलेल्या कुस्तीमध्ये निकाल दिला का?
चला ओपन तयारीला लागा. पाच कुस्त्या सत्तरच्या झाल्यानंतर
अखाराम कोळेकर विजयी. शुभम मुसळे सोलापूर तांबड्या पट्टीमध्ये या आणि कालीचरण सोलनकर कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये. एक प्रेक्षणीय कुस्ती आपल्यासमोर सुरू होते. नाईन्टी सेवन वैभव राजकर तयार आहेत, सुजित भगत ब्ल्यू.
ब्याण्णव आपल्याकडे.
आणि त्यानंतर सत्तावन्न किलो दुसरी फेरी, विनायक रावण विरुद्ध यश आटोळे पुणे शहर.
सगळे राऊंड झाले पाहिजेत त्या पद्धतीनं, म्हणून वेळ एक एक मिनिट एक एक सेकंद वाचवायचा आपल्याला.
सेना केसरी.
वा व्यवस्थित खेळा, डाव प्रतिडावाचे उधळण करा, प्रतिस्पर्धी जखमी.
परत एकेरी पट काढून सोळा देऊन बसवण्याचा प्रयत्न आणि परत दोन गुणाची नोंद. परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ.